चार तारीख म्हणजे चार सप्टेंबर पाच सप्टेंबर आणि सहा सप्टेंबरच्या दरम्यान नाशिकला पुन्हा पाऊस होणार आहे नाशिकला पाऊस पडला तर गोदावरीला पाणी येतं आहे गोदावरीला पाणी आलं ते जायकवाडीला येतं आहे जायकवाडीचं पाणी ह्या पण जवळपास चौदा पंधरा वाटे जातात आणि या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो या ठिकाणचे जे टेक्निकल गोसाई साहेब येतं आणि शिंदे साहेब येतं तर या ठिकाणाहून शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आणखीन म्हणजे मराठवाडा आणि विदर्भामध्ये चार पाच चार आणि पाच तारखेला पाऊस उघडणार आहे पण राज्यात मात्र परतीचा पाऊस जोरात पडणार आहे पुन्हा हा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा आणि राज्यात सांगायचं झालं तर चार पाचला विदर्भ मराठवाड्यातला पाऊस कमी होणार आहे पण त्याच्यानंतर सात तारखेपासून राज्यामध्ये जवळपास सांगायचं झालं तर सात आठ नऊ दहा अकरा तारखेपर्यंत सूर्यदर्शन राहणार आहे हवामान कोड राहणार आहे पण राज्यामध्ये तेरा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान राज्यात ठिकठिकाणी थीक मुसळधार पाऊस पडणार आहे परतीचा पाऊस जोरात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर खूप मोठा पाऊस असणार आहे तो पाऊस संपूर्ण महाराष्ट्रभर पडणार आहे दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे त्याच्यामुळं परत जायकवाडी नदीला म्हणजे जायकवाडी धरण्याला परत पाणी येणार आहे परत पाणी सोडावं लागणार आहे आणि आणखी पाऊस शकता हे आता देखील पाणी सोडलेलं आहे आणि आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा परतीचा पाऊस कोणत्या जिल्ह्यात जास्त राहणार आहे लातूर जिल्ह्यात जास्त पडणार आहे त्याच्यामुळे मांद्रा धरणाचं पाणी सोडावं लागणार आहे बीड जिल्ह्यात पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे बीड जिल्ह्यातलं देखील धरणाचं पाणी सोडावं लागणार आहे त्याच्यानंतर हे पैठणकडे पाऊस पडणार आहे उत्तर महाराष्ट्राकडे पडणार आहे नाशिककडे जास्त पडणार आहे म्हणून केरळ ते सतराच्या दरम्यान खूप मोठा पाऊस पडणार आहे म्हणून त्या नदीकाठच्या शेतकऱ्याला एक सांगू इच्छितो की तुम्ही काय करायचं एवढा सप्टेंबर महिना म्हणजे एवढा सप्टेंबर महिना काय करायचं आपली जनावरे गाई धोर पाईपलाईन असल्या तर थोड्या काळजी घ्या कारण की काय होतं आहे एखाद्या जर जास्त फ्लो आला तर तुमचा हे जनावरं वाहून जाण्याची शक्यता असते पाईपलाईनसुद्धा वाहून जातात म्हणून तुम्ही जरा काळजी घ्या म्हणजे राज्यात सांगायचं झालं तर परतीचा पाऊस मात्र महाराष्ट्राला आपल्याला झोर पण काढणार आहे म्हणून हा करायचा म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये दोन मोठे पाऊस चांगले राहणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मग सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सगळीकडे जोरात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या बऱ्याच शेतकऱ्याचे फोनेत हे पाऊस कधी उघड उघडणार काही जणांना खूप पाऊस जास्त झाला आणि काही जणांना कमी आहे तर आहिल्यानगर भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या आहिल्यानगर कडे पाऊस कमी आहे पण आता जे परतीचा पाऊस येणार आहे तेरा ते सतराचा मात्र तुम्हाला खूप पाऊस पडणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की काही जास्त पाऊस झाला आहे म्हणून तुम्हाला थोडं फार सहन करावंच लागणार आहे कारण की राज्यामध्ये जरा जास्त पाऊस झालेला आहे पण आता ज्या ज्या भागामध्ये वंचित राहिलेला भाग आहे त्या भागात मात्र आता तेरा ते सतराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा अचानक वातावरण बदल झाला लगेच उद्या की जाईल